Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकनेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी सातत्यानं जेजुरी औद्योगिक क्षेत्रात उद्योग वाढीसाठी आणि उद्योगाच्या विकासासाठी पोषक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केले आहेत. उद्योजक आणि कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी सतत पुढाकार घेणारे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार संजय जगताप यांना या विधानसभा निवडणुकीत जेजुरी उद्योजक संघ आणि जेजुरी उद्योग सेवा पुरवठादार संघटना जाहीर पाठिंबा देत आहे, असे जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे यांनी सांगितले. जेजुरी जिमा आणि जिसा संघटनेच्या वतीनं मतदान जनजागृती अभियानाचे आयोजन केले. यावेळी सर्व उद्योजक आणि कामगारांनी जागरूकपणे मतदान करण्याचं आवाहन दोन्ही संघटनेच्या वतीनं करण्यात आले. यावेळी पुरंदर हवेली मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जगताप यांनी तीर्थक्षेत्र जेजुरी विकास आराखडा, शहरासाठी मूलभूत सुविधा, MIDC साठी कायमस्वरूपी पाणी योजना, जेजुरी आणि सासवड शहराला वीर धरणातून पाणी योजना, या योजनेसाठी सोलर योजना, जेजुरी शहर परिसर आणि औद्योगिक वसाहतीसाठी पेशवे तलावात पाणी साठवणूक योजना, राष्ट्रीय महामार्गावर स्थानिकांना टोलमाफी, रेल्वे मार्गावर लॉजिस्टिक पार्क क्लस्टर योजना, रेल्वे लोकल सुविधा, कामगारांसाठी PMT सेवा, कामगारांच्या हिताच्या योजनेविषयी माहिती दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामाप्पा इंगळे, विजय कोलते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माणिक झेंडे पाटील, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप पोमन, बाप्पू भोर, बाजीराव जगदाळे, जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे, पदाधिकारी रवींद्र जोशी, पांडुरंग सोनवणे उपस्थित होते.
2022-23ला त्या ठिकाणी, 23-24ला त्या ठिकाणी सुरू झालं आणि आज तुम्ही बघितलं असेल की पूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आणि खऱ्या अर्थाने जेजुरीचं इकॉनॉमिकल स्ट्रेंथ असणारं हे देवस्थानचा पूर्ण जीर्णोद्धार त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विकास आराखड्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतो आहे. केवळ हे केलं नाही तर त्या ठिकाणी जेजुरी नगरीमध्ये नगरपालिका त्या ठिकाणी आहे आणि नगरपालिकेच्या भागामध्ये चांगले gardens, open ground, play ground, त्याचप्रमाणे चांगले रस्ते, या सगळ्या सुविधा असाव्या आणि त्याच्यासाठी प्रामुख्याने सुप्रियाताईंच्या बरोबरीने एकत्रितपणे जेजुरी नगरपालिकेला बरोबर घेऊन आज या जेजुरीच्या भागामध्ये त्या ठिकाणी होळकर तलावाच्या जवळ चांगले गार्डन्स, आपल्या MIDCला लागून असणाऱ्या जुन्या जेजुरी परिसरामध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.